आहे, बरोबर? ड्रम सारखा ड्रम आहे, पण हा झाकण आहे. झाकणाला काय लावलंय? वॉल आहे. हा काय आहे?
वॉल आहे वॉल.
एअर वॉल आहे. का तर आपण काय करतोय आता, हे जे ई एम वन आहे, इफेक्टिव्ह मायक्रोब्स वन आहे, हे आपण ज्यावेळेस यात सोडू त्याच्यामध्ये काय जीवाणू आहेत ना, हे जीवाणू आहेत, हे जीवाणू ते त्यांना ऑक्सिजन मिळण्यासाठी आपण हे एअर वॉल लावतोय. ह्याच्यामध्ये हे जीवाणू गॅस तयार करणार आहेत. गॅस तयार करून त्यांचं अन्नद्रव्य आहे गूळ आहे, आपण गूळ टाकणार आहोत. आणि हे एअर वॉल का लावतोय तर गॅस तयार झाल्यानंतर ड्रम फुटू नये. जर गॅस तयार झाला तर ड्रम फुटेल ना, तर ड्रम फुटू नये, त्याच्यामुळे एअर रिलीज झालं पाहिजे, त्यातून जी काही हवा आहे ती रिलीज, गॅस रिलीज झालं पाहिजे, त्यासाठी आपण हा एअर वॉल लावला. जेव्हा गॅस तयार होईल, असं आता झाकण आहे हे आपण लावलंय, आणि जेव्हा गॅस तयार झाल्यानंतर काय होईल, ही कुकर सारखी शिट्टी आहे, ही शिट्टी हळूच वर, आपल्याला समजणार सुद्धा नाही, आवाज पण येणार नाही, का शिट्टीचा आवाज आहे तसा आवाज येत नाही त्यामध्ये. गॅस रिलीज करण्यासाठी ही जेव्हा जास्त गॅस झाल्यानंतर अलगद रिलीज होतो गॅस ह्याच्यातून, त्याच्यामुळे काय होईल तर हे जीवाणू आहेत ते त्यात व्यवस्थित राहतील. आणि जर आपण हा एअरवॉल नाही लावला आणि ई एम वन आपण त्यात टाकलं, गूळ टाकलं, सगळं प्रोसिजर व्यवस्थित केली, तर काय होईल, एअरवॉल नाही लावला तर गॅस तयार होईल आणि हा पूर्णपणे फुटून जाईल, बरोबर.
ब्लास्ट.
आणि असं झालेलं आहे आमच्या बाबतीत. आम्ही केलं होतं फर्स्ट टाइम जेव्हा बनवलं होतं त्यावेळेस सुट्टी होती आम्हाला, आणि आम्ही अगोदर आदल्या दिवशी बनवून ठेवलं आणि एवढं समजलं नव्हतं त्यावेळेस, एअर वॉल लावला नव्हता आम्ही, तर पूर्णपणे गॅस असं टमटमीत फु-, आपला ड्रम असं टमटमीत फुगला होता. असं आपण जेव्हा रिलीज करतो ना, म्हणजे, अ, झाकण काढतो तेव्हा असं वाटतं उडते का काय डोळ्यामध्ये. अच्छा, ह्याच्यानंतर काय करायचं, ह्याच्यामध्ये दहा लिटर पाणी आहे, दहा लिटर पाणी घेतलंय आपण आणि हा एफ टी ए लावलाय, म्हणजे जसं की आपल्याला सेफ्टी म्हणून आपण लावतो.
नाही नाही.
एक एक लिटर पासून किती
ड्रमच्या पुढे या. कृती करताना पण एक
आपल्याला शंभर एम एल घ्यायचा.
हा, शंभर एम
शंभर एम एल पुढे यायचं, मार्किंग करा.
वास घ्या, वास घ्या, वास घ्या, वास घ्या.
एल हात ठेवू तू, वास घे पहिले कसा आहे तो. नाही ह्याचं
हे
काही होत नाही, घे.
काय नाही होणार,
नाही नाही, घे.
केमिकल नाही आहे ते.
सेंद्रिय आहे, सेंद्रिय आहे.
केमिकल केमिकलचा वास वास येतोय.
घे सर्टिफिकेट.
कसा येतोय वास? कसा आहे? जिरा सोडाचा येतोय, काय येतोय, कसला वास येतोय?
चुकीचं वाटतंय.
पाणी
चुकीचं वाटतंय ते.
हा.
लहानपणी औषध घ्यायचं ना शाळेमध्ये काहीतरी मराठी शाळेत मराठी शाळेत वास हे घ्यायचं ना औषध.
हा. गुळाचा आवाज वास येतोय, गुळ वगैरे असं. शंभर एम एल घे. आता हे आपण काय करतोय, हे दहा लिटर आपण ई एम वन तयार करतोय आणि ह्याच्यापासून आपल्याला आता शंभर एम एल पासून आपल्याला शंभर लिटर आपण तयार करू शकतो. आता ह्याच्यामध्ये दहा लिटर पाण्यामध्ये शंभर M L E M one घेतलंय, इफेक्टिव्ह मायक्रोब्स वन.
तिला धरायला दे.
साखर
तू टाक नाही तर तुम्ही दोघांतरी टाका.
कोणत्या
थांब, त्याला फोटो घेऊन ते टाकून.
असं
नाही नाही, घ्या सर.
किती एम एल टाकलं ई एम वन आपण ह्याच्यामध्ये?
शंभर.
हे काय आहे?
आता हे काय आहे? गुळ आहे. गुळ का टाकतोय आपण? जे की आपण ई एम वन द्वारे आपण जे जीवाणू सोडलेले आहेत पाण्यामध्ये, त्याचं खाद्य काय आहे? गुळ आहे. गुळ गुळ टाकला तर ते जीवाणू चांगले डेव्हलप होतील आणखीन त्यामध्ये, त्याच्यानुसार आणखीन वाढतील, त्यासाठी आपण गुळ टाकतोय. हे गुळ आहे दोनशे ग्रॅम आहे. दोनशे ग्रॅम आपल्याला.
कोणता गोल आहे? कोणता गोल असतो माहिती आहे? हा हा आपला पुरणपोळीचा किंवा चिक्कीचा गोल
हा
काळा काळा काळा.
नाहीये,
काळा ना?
काळा गुळ, बरोबर.
काळा गोल आहे. त्याच्यापासून बऱ्याच गोष्टी केल्या जातात, पण आपण आपण याच्यामध्ये नवसागर टाकत नाही.
<laughs>
फक्त नवसागर टाकली ना तर आपलं मग तयार होईल टॉनिक. हा हा तोच गुल आहे जो तुम्ही विचार करता ना, तोच गुल आहे.
सेंद्रिय गुळ.
म्हणजे सरळ भाषेमध्ये दारूचा गुल आहे, याच्यापासून दारू केली जाते. हा काय कच्चा गुल, ह्याला घे ना प्रोसेस नाही केले जास्त.
ती पिशवी.
काय करायचं आता
हा ठीक आहे. आता काय काय टाकलं आपण? प्रोसिजर सांगेल का कोणी मला?
आपण?
किती लिटर पाणी घेतलं आपण यात?
दहा लिटर.
हा, दहा लिटर पाण्यानंतर काय केलं आपण? शंभर एम एल काय घेतलं? E M one.
एम.
त्याच्यानंतर काय टाकलं त्यामध्ये?
गुळ.
गूळ टाकले. दोनशे ग्रॅम आपण गूळ टाकले. आता काय करायचं आपल्याला? त्याला झाकण लावून एअर टाईट ठेवायचं. हे जर आपण झाकण काढताना ज्यावेळेस आपण ओपन करू त्यावेळेस वरून ओपन करायचं नाहीये त्याला, तर खालूनच घ्यायचंय. जर ह्याला आपण सारखं ओपन केलं तर हे जे इफेक्टिव्ह मायक्रोब्स आहेत ते मायक्रोब्स खराब होणार आणि त्याच्यावरती काळी बुरशी तयार होणार. त्याच्यामध्ये काळी बुरशी तयार झाली तर ते कार्य करू शकत नाही, म्हणजे तुमच्या पिकाला तुम्ही वापरू शकत नाही, ते पूर्ण खराब होणार. त्यासाठी आपल्याला एअर टाईट असलेला एक ड्रम बघावा लागतो आणि एअर टाईट राहण्यासाठी आपण सेलोटेप.
आता मॅडमनी म्हटलं की बाबा हे काळं पडेल, आता काळं पडेल त्याला सायन्स काय? तर इथं आपण वातावरणामध्ये पण आहे ना बुरशी आहे. दोन प्रकारच्या बुरशी असतात, एक असते मित्र बुरशी, एक असते घातक बुरशी म्हणजे शत्रू बुरशी. आता आपल्या आजूबाजूला आहे ना सर्व शत्रू बुरशी आहे आणि हे आपली मित्र बुरशी आहे, ही अजून डेव्हलप झाली नाही. ह्याच्यामध्ये गेली म्हणजे बुरशी चार चार तासापेक्षा जास्त ओपन राहिला ड्रम आपला, हा ओपन राहिला चार तास किंवा आपण चार तास सारखं बंद उघड बंद उघड केलं, हवा गेली त्यामध्ये, तर ते आपलं पूर्ण काळं पडेल, आपल्याला काय काय उपयोगाचं नाही आहे ते. आणि ह्यातले जे काही मायक्रोब्स आहेत ना, ह्यांना ऑक्सिजन किंवा हवेची गरज नाही आहे. हे हे जमिनी खालच्या तीन फूट जर आपण खोदलं तर तिथे जे काही मायक्रोब्स भेटतील ना ते आपण ह्या ह्या कल्चरमध्ये त्यामुळे यांना हव हवेची गरज नाही आहे. जमिनीत तीन फूट खाली गेलो तर आपल्याला किती हवा लागेल? कमी लागेल, एकदम कमी लागेल, असे जीवाणू येते. म्हणजे यांना हवेची गरज नाही आहे, त्यासाठी त्याला आपण टाईट करून घेतो.
याला सेलोटेप टाईट करून घेऊ.